नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे केशरी किंवा पिवळे गुरुवार कसे करावेत, म्हणजे जसं की आपण अकरा गुरुवार स्वामींचे करत असतो त्याचप्रमाणे हे पिवळे गुरुवार व्रत किंवा केशरी गुरुवार व्रत असं याला म्हटलं जातं. तर अतिशय प्रभावी सेवा आहे. इच्छापूर्तीसाठी तुमची कोणतीही इच्छा असो जी खूप दिवस रखडलेली आहे, म्हणजे पूर्णच होत नाही आहे, तर तुम्ही अगदी मनापासून जर ही सेवा केलात तर नक्कीच तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होईल, इतकी प्रभावी ही सेवा आहे. आता जसे आपण अकरा गुरुवार करतो तशीच ही सेवा आहे, पण थोडीशी वेगळी आहे. सेवेच्या नावामध्येच स त्या सेवेचा अर्थ दडलेला आहे, स्वामींचे पिवळे गुरुवार किंवा केशरी गुरुवार व्रत. तर ह्या ह्याचे म्हणजे याची जी मांडणी आहे किंवा याचे काही नियम अटी आहेत ते थोडेसे वेगळे आहेत. जसे आपण अकरा गुरुवार करतो त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं वेगळं आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. या सेवेने न म्हणजे तुम्हाला काय होईल, तुमची इच्छापूर्ती तर होईलच, सोबतच तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होईल. बघा, गुरुबळ आ आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गुरूंची साथ असणं खूप महत्त्वाचं असतं आणि गुरूंची साथ ज्याला ज्याच्या पाठीशी असते त्याच्या आयुष्यात कधीही कधीही कोणती समस्या येत नाही, आली तरी ती आपल्या म्हणजे त्यातून आपण कसे तरून जातो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. म्हणून गुरुबळ हे आपलं स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं असतं आणि ज्या ज्याचा गुरुबळ स्ट्रॉंग असतो त्याला आर्थिक अडचणींचा कधीही सामना करावा लागत नाही. जर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाचे सतत प्रॉब्लेम येत असतील, सतत आर्थिक हानी होत असेल, पैसा टिकत नसेल, तर तुमचं गुरुबळ हे वीक आहे असं समजा. त्यामुळे पैसा येण्यासाठी किंवा आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, इच्छापूर्ती होण्यासाठी, तुमचं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. आता हे व्रत कसं करायचं, तर बघा, अकरा गुरुवारचे कसं आपण अकरा गुरुवार करतो, पण हे व्रत तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. म्हणजे पाच गुरुवार करू शकता, अकरा गुरुवार करू शकता, एकवीस गुरुवार करू शकता, एकावन्न गुरुवार करू शकता, जशी तुमची इच्छा. तर तुम्ही जेवढे गुरुवार करणार आहात त्या गुरुवारी संकल्प करायचा आहे की तुम्ही संकल्पामध्ये सांगायचं आहे की तुम्ही किती गुरुवारचं व्रत करणार आहे. तर पाच गुरुवार करणार असेल तर पाच, सात किंवा अकरा, एकवीस, एकावन्न अशा प्रकारे. तर आता सेवेला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला गुरुवारपासूनच ही सेवा स्टार्ट करायची आहे अर्थात. तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्नान वगैरे करायचं, म्हणजे पहिल्या गुरुवारी तुम्हाला स्नान वगैरे करायचं. त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही केंद्रात जाऊन, मठात जाऊन महाराजांची महाराजांना प्रार्थना करून यायची. जाताना नारळ, खळी, साखर घेऊन जा, अगरबत्ती घेऊन जा. महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज, माझी ही इच्छापूर्ती होण्यासाठी मी तुमचे पिवळे गुरुवारचं किंवा केशरी गुरुवारचं व्रत जे आहे ते करत आहे. ही सेवा जी माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या आणि जी काही माझी मनोकामना आहे ती पूर्ण होऊ दे अशी स्वामींना तुम्ही प्रार्थना करायची आहे. माझं गुरुबळ स्ट्रॉंग होऊ दे किंवा तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असू दे अशी सुद्धा तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची आणि तुम्ही यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी गुरुवारी उठायचं, स्नान वगैरे करायचं, घर वगैरे स्वच्छ करायची, देवपूजा करायची आणि त्यानंतर महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल. आता हे जे व्रत आहे ते म्हणजे केशरी पिवळं गुरुवारचं जे व्रत आहे ते दत्त महाराजांचं सुद्धा आहे. तर दत्त महाराजांचं जे व्रत आहे त्याची वेगळं एक कथा आहे, वेगळे पुस्तक आहे. आता जर आपल्याला स्वामींचे करायचे असतील, आता दत्त महाराजांच्या कधी म्हणजे काही सेवा वेगळ्या आहेत, आपल्या स्वामींच्या काही वेगळ्या आहेत, तर तुम्ही दत्त महाराजांचे सुद्धा पिवळे केशरी गुरुवार व्रत करू शकता. जर तुम्हाला करायचे असतील तर त्याचाही व्हिडिओ मी नक्की करेन, तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे पिवळे गुरुवार व्रत कसे करायचं हे बघतोय. तर बघा, स्वामींची मूर्ती फोटो असेल तर तुम्हाला पहिल्यांदा त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करणं करणं आहे. फोटो असेल तर तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, पण मूर्ती असेल तर पहिल्यांदा अभिषेक करायचा. अभिषेक तुम्ही पंचामृताने करू शकता, दुधाने, मधाने करू शकता. तर महारा म्हणजे अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला ते जे काही तीर्थ आहे, शक्यतो ना तुम्ही पाण्यानेच करा, कारण दर गुरुवारी आपल्याला अभिषेक करायचा आहे. कारण पहिल्या गुरुवारी, आता हे जे काही मी सांगते ते लक्षपूर्वक ऐका, कारण अकरा गुरुवार जसे आपण करतो हे तसं नाही आहे, थोडेसे नियमअटी वेगळे आहेत, त्याच्यामुळे लक्षपूर्वक ऐका. तर पहिल्या गुरुवारी जे काही आपण केलेलं आहे तसंच आपल्याला पुढचे जे जितके गुरुवार तुम्ही धरलाय तितके गुरुवार करायचं आहे. तर आता म्हणजे पहिल्या गुरुवारी म्हणजे दर गुरुवारी तुम्हाला अभिषेक करायचा आहे स्वामींच्या मूर्तीवरती. तर पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता. तर पाण्याने अभिषेक केल्यानंतर अभिषेकाचं जे पाणी आहे ते तुम्ही वेस्ट करायचं नाही, तर तुम्ही घरामध्ये शिंपडायचं आहे आणि सगळ्यांनी तीर्थ म्हणून थोडं थोडं वाटून म्हणजे तीर्थरूपी ते ग्रहण करायचं आहे. आता अभिषेक करत करून झाल्यानंतर महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. आता याला मांडणी करायची आहे का, तर हो. बघा, देवघरा शेजारीच तुम्हाला एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. बघा, हे पिवळे गुरुवार व्रत आहे, त्याच्यामुळे जे काही सांगणार आहे, अर्थात या नावामध्येच सगळं दडलेलं आहे. तर पिवळं जास्तीत जास्त करून आपल्याला गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंग आपल्यासोबत कसा राहील किंवा आपल्या व्रतामध्ये पिवळ्या रंगाचा कसा समावेश होईल हे हे बघायचं आहे. कारण पिवळा रंग हा गुरुतत्वाचा रंग मानला जातो आणि दत्त महाराजांचा आणि स्वामींचा हा सगळ्यात आवडता रंग आहे. पिवळा रंग हा भरभरून देणारा रंग आहे, शांततेचं प्रतीक आहे. त्यामुळे हे पिवळे गुरुवारचं व्रत जे आहे ते अतिशय प्रभावशाली आहे आणि सगळ्यात मह महत्त्वाचं म्हणजे आपल्या गुरूंचा तो आवडता रंग आहे. तर पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे चौरंगावरती. त्यानंतर तुम्हाला महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. मूर्ती मूर्तीला तुम्हाला अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे, पण फूल जे आहे ते तुम्हाला पिवळं पिवळं फूल तुम्हाला व्हायचं आहे. सोबतच एका साईडला तुम्हाला घंटी ठेवायची आहे, एक नारळ ठेवायचा आहे, म्हणजे कलश तुम्हाला मांडायचा आहे. आता तांब्याचा तांब्या तुम्हाला घ्यायचा आहे, त्यात हळद थोडी टाकायची आहे, पाणी घेऊन हळद कुंकू अक्षदा त्या पाण्यामध्ये टाकायच्या. कलशाच्या भोवती म्हणजे सॉरी तांब्याच्या भोवती तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळ जो आहे तो चांग म्हणजे वापरलेला नसावा, नवीन नारळ असावा आणि त्या त्याच्यावरती कलशावरती तो तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर तुम्हाला <clears throat> ग एकीकडे घंटी ठेवायची, एकीकडे पाण्या पिण्यासाठी पाणी ठेवायचं आहे. त्याचसोबत महाराजांना पिवळं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे, चंदनाचा टिळा तुम्हाला लावायचा आहे किंवा केशरी गंध जो असतो तो तुम्हाला महाराजांना लावायचा आहे. आणि त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. सोबत दिवसभर तुम्हाला महाराजांच्या जवळ आरती जी आहे ती चालूच ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला साधी सोपी मांडणी करायची आहे. आता ही मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य काय दाखवायचा आहे. बघा, सेवा करून झाल्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवला तरी चालेल, सेवेच्या आधी दाखवला तरी चालेल, पण नैवेद्य दाखवताना तुम्हाला पिवळ्या रंगाचा जो काही पदार्थ आहे तोच तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्ही केळीचा नैवेद्य दाखवू शकता, तुम्ही मिठाईचा म्हणजे पिवळे पेढे असतील त्याचा दाखवू शकता. तर अशा प्रकारे किंवा घरामध्ये एखादं गोड बनवून त्यामध्ये पिवळा रंग टाकून, म्हणजे आता शिरा आपण करतो तर शिऱ्यामध्ये पिवळा कलर टाकून तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. तर अशा प्रकारे पिवळ्या संत्री असेल तर अशा प्रकारे पिवळ्या किंवा केशरी पदार्थाचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे झालं. आता सेवा काय करायची? सेवा करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे. पूजा मांडणी वगैरे झाली. आता पूजा मांडणीनंतर त्याचं म्हणजे दुसऱ्या दिवशी त्या मांडणी कशी उचलायची वगैरे हे सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सेवा काय करायची? अर्थात सेवा म्हणजे अगदी साधी सोप सोपी सेवा आहे जी आपण रोज करत असतो. तर सेवा करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी म्हणजे पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यामुळेच म्हणूनच ह्याला पिवळं पिवळे गुरुवार व्रत असं म्हणलेलं आहे, जेणेकरून पिवळा रंग आपल्यासोबत जास्तीत जास्त राहील. तर पिवळ्या रंगाचं तर कारण त्याचा प्रभाव जो असतो तो आपल्या आपल्यावरती पडत असतो, आपल्या सेवेवरती पडत असतो आणि गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहत असतो. तर पिवळ्या रंगाचं वस्त्र, तुमचा जर गुरुबळ वीक असेल तर तुम्ही दर गुरुवारी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. हे व्रत करताना तर करायचंच आहे, पण इतर वेळीसुद्धा तुम्हाला तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकता. तर पिवळ्या रंगाचा कुर्ता, साडी तुम्ही परिधान करून सेवेला बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेवा काय करायची आहे, सगळ्यात पहिले संकल्प करायचा. संकल्प करत असताना तुम्ही हातात अक्षदा, फूल, थोडंसं पाणी, हळद कुंकू घेऊन संकल्प सोडायचा आहे. संकल्प करत असताना महाराजांना प्रार्थना करायची, तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, तुमची जी काही इच्छा आहे ज्याच्यासाठी तुम्ही हे व्रत करताय ते ती इच्छा बोलायची आणि स्वामींना सांगायचं की मी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हे पिवळे गुरुवार व्रत करते आणि मी हे पाच गुरुवार करणार आहे, सात गुरुवार करणार आहे, अकरा गुरुवार करणार आहे, एकवीस गुरुवार करणार आहे. तुमच्या यथाशक्तीने जेवढे गुरुवार तुम्ही क धरणार आहे तेवढं बोलायचं आणि संकल्प सोडायचा. महाराजांना प्रार्थना करायची की तुम्ही माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. तर अशा प्रकारे संकल्प सोडून झाल्यानंतर संकल्पाचं जे पाणी आहे तुळशीला न घालता तुम्ही झाडाला घालायचं आहे. तर अशा प्रकारे संकल्प झाला. आता संकल्प करून झाल्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांची एक माळ जप करायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. त्याचसोबत तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त याचीसुद्धा एक माळ जप करायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत जे आहे त्याचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. बघा, स्वामीचरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर पूर्ण एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. तर लक्षात घ्या, एकाच वेळी शक्यतो सेवा करा. बरं, काही वेळेला कमेंट्स येतात की ताई अर्धी सेवा सकाळी अर्धी सेवा संध्याकाळी केली तर चालते का? बघा, चालते, पण कसं असतं ना, सकाळी जेवढी पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते तेवढी स दिवसभर ती टिकून राहील असं नसतं. सकाळी आपल्या घरामध्ये देवपूजा झालेली असते, प्रसन्न वातावरण असतं, त्याच्यामुळे ते सकाळी जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढं तेवढे त्याचं फळ आपल्याला जास्तीत जास्त मिळत असतं किंवा आपलं मनसुद्धा प्रसन्न राहत असतं. म्हणून शक्यतो एकाच वेळी एकाच बैठकीत तुम्ही सेवा करा. तर स्वामीचरित्र सारामृताचं पठण झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळी तारक मंत्र, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. तर असं हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आणि दत्त महाराजांची दोघांचीही आरती करायची आहे. तर स्वामींची आणि दत्त महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे आणि तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य पिवळ्या रंगाचाच असावा. तर अशा प्रकारे अगदी साधी सोपी सेवा आहे, पण खूप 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 प्रभावी हे व्रत आहे. तर आता अशा प्रकारे हे करून झाल्यानंतर तुम्हाला लक्षात घ्या, पिवळं वस्त्र जे आहे ते दिवसभर तुम्हाला परिधान करायचं आहे. आता याचे नियम अटी काय आहेत? नियम अटी, तुम्ही जेवढे गुरुवार, सगळ्यात पहिला नियम, मांसाहार वर्ज्य. तर जेवढे गुरुवार तुम्ही धरले आहेत पाच, सात, अकरा, तेवढे दिवस तू म्हणजे अकरा गुरुवार होईपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. सोबतच परान्न वर्ज्य करायचा आहे. त्याचसोबत पहिल्या दिवशी जशी तुम्ही सेवा मांडणी केलेली आहे तसेच तुम्हाला पुढचे येणारे सगळे गुरुवार तशीच सेवा मांडणी करायची आहे. तुम्हाला उपवास करायचा आहे, पण उपवास करत असताना तुम्हाला या उपवासामध्ये मीठ बिलकुल खायचं नाही. मग तुम्ही फळं, दूध वगैरे घेऊन हा उपवास करायचा आहे. आता उपवास हा ताई नाही केला तर चालेल का? बघा कसं असतं, काही काही सेवांमध्ये उपवास करावे लागतात. बघा इच्छाशक्ती आपली स्ट्रॉंग पाहिजे. ज्यावेळी इच्छाशक्ती आपली स्ट्रॉंग असेल ना तेव्हा देवसुद्धा आपल्याकडून सगळ्या गोष्टी करून घेतो आणि ती देवाचीच इच्छा असते. त्याच्यामुळे उपवास हा काही दिवसभर नाही, संध्याकाळी सोडायचाच आहे आपल्याला. त्यामुळे उपवास हा करायचा आहे. उपवास करत असताना तुम्ही फळं खाऊ शकता, केळी खाऊ शकता, संत्री म्हणजे फळांमध्ये पण तुम्ही केळी, संत्री अशा प्रकारची फळं खा, पेढे खा. पेढे पण दुधाचेच असतात, दूध आपल्या उपवासाला चालतं, तर पेढे खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे उपवास करायचा आहे. आता संध्याकाळी संध्याकाळी सेवेचं म्हणजे उपवास सोडायचा कसा, तर बघा संध्याकाळी तुम्हाला एखादं गोड पदार्थ करायचा आहे आणि असं वेगळं काही करायचं का, तर नाही. तुमच्या घरात जे काही बनलं आहे, वरण भात भाजी पोळी आमटी, त्याचा नैवेद्य दाखवायचा, पण एक पिवळ्या रंगाचा पदार्थ तुम्हाला महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तर तुम्ही पिवळ्या रंगाचा शिरा करू शकता, पेढे म्हणून दाखवू शकता. ताटामध्ये एखादा पिवळ्या रंगाचा पदार्थ असावा, म्हणजे वर वरण भात असावं, वरण पिवळंच असतं तर वरण भात असावं, किंवा तुम्ही पिवळा रंग घालून किंवा केशर घालून तुम्ही खीर करू शकता. तर अशा प्रकारे लाडू लाडू जो असतो तर लाडवाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, पण ताटामध्ये एखादा पिवळा रंगाचा पदार्थ असावा. तर अशा प्रकारे महाराजांची संध्याकाळी सेवा करायची आहे, म्हणजे नामस्मरण करायचं, एक माळ जप करायची आणि मग तुम्ही महाराजांना पहिल्यांदा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तर लक्षात घ्या, परत एकदा सांगते, मीठ खायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य, परान्न वर्ज्य ह्या अकरा गुरुवारमध्ये म्हणजे जेवढे तुम्ही गुरुवार धरले तेवढ्यामध्ये सुतक विटाळ आलं तर जेवढे गुरुवार झाले आहेत तेवढे तेवढे होऊन परत तुम्ही कंटिन्यू चालू करू शकता. मध्येच ज्या गुरुवारी मासिक धर्म आला आहे तो गुरुवार स्किप करायचा, परत पुढे तुम्ही चालू करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करायची आहे. एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला गाव गावी जावं लागलं तर तुम्ही सेवा करून तुम्ही गावी जाऊ शकता किंवा कुठे बाहेर जाऊ शकता, पण उपवास हा धरायचाच आहे. जर एखाद्या दिवशी तुम्ही गुरुवार मिस झाला, म्हणजे पिरियड्समुळे वगैरे तुम्ही नाही केली सेवा वगैरे, तर पण उपवास करायचा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे अशा प्रकारे हे काही नियम अटी आहेत. अशा प्रकारे तुम्ही सेवा ही नक्की करा आणि खूप सुंदर अनुभव येतात. माझ्या एका मैत्रिणीने ही सेवा केली होती, तर तिलासुद्धा त्याची तिची जी काही इच्छा होती ती पूर्ण झाली होती. तर तिने पिवळे गुरुवार व्रत अकरा गुरुवार केले होते. आता जे काही आपण पूजा मांडणी केलेली आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलायची आहे, त्याच दिवशी उचलायची नाही, दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलायची आहे. तो जो काही नारळ आपण मा कलश मांडलेला आहे तो जितके गुरुवार तुम्ही धरलेले आहेत तितके गुरुवार तुम्ही एकच नारळ वापरू शकता, काही हरकत नाही. पण चुकून जर त्या नारळाला तडा गेला किंवा नारळाला नारळ म्हणजे खराब झाला तर तुम्ही दुसरा नारळ घेऊ शकता. आता आपण इन केस जर शेवटच्या गुरुवारपर्यंत तो नारळ चांगला राहिला तर त्या नारळाचं काय करायचं, तर तुम्ही ते तो नारळ जो आहे तो शेवटच्या गुरुवारी प्रसाद करून घरामध्ये खायचा आहे. तर आता हे झालं. आता दुसऱ्या दिवशी पूजा उचलताना महाराजांची मूर्ती उचलायची. जे काही पिवळं वस्त्र आहे ते तुम्ही एकच वस्त्र अगदी सगळे गुरुवार वापरू शकता. फक्त झाल्यानंतर धुवून स्वच्छ ठेवा, परत पुढच्या गुरुवारी तुम्हाला वापरायचं आहे. वस्त्र तेच वापरू शकता, सोबत नारळ पण तोच वापरायचा आहे. अगदी साधं सोपं आहे, जास्त काही नाही. आता हे अकरा गुरुवार तुमचे पूर्ण झाले तर तुम्हाला उद्यापन कसं करायचं तर बघा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर गुरुवारी तुम्हाला एखादा पिवळा पदार्थ स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये अर्पण करायचा आहे. बघा, हा इच्छा म्हणजे आपल्या इच्छेचा भाग आहे, पण तुमची जर खूपच इच्छा आहे नाही की माझं माझी ही इच्छा पूर्ण व्हावी तर ही हे काम जे आहे ते तुम्ही नक्की करा. सेवा झाल्यानंतर तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, तिथे एक तरी पिवळा पदार्थ नक्की दान करा किंवा अर्पण करा, किंवा जिथे तिथे जे काही भक्तगण आलेले आहेत त्यांना पिवळे पेढे वाटा, केळी वाटा, वडापाव वाटा किंवा लाडू वाटा, जो पदार्थ पिवळा असेल तर अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये वाटा, पण नक्की वाटा. तर अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे व्रत. आणि उद्यापना सॉरी सेवेची सांगता म्हणजे व्रताचं उद्यापन कसं करायचं तर बघा, व्रताचं जे उद्यापन आहे त्याला अगदी काही वेगळं नाही. तुम्ही पाच मुलं जेवू घालू शकता, शेवटच्या गुरुवारी तुम्ही करू शकता किंवा अकरा गुरुवार पूर्ण करून बाराव्या गुरुवारी पण करू शकता. तर अकरा म्हणजे पाच मुलं जेवू घालू शकता, पाच मुली जेवू घालू शकता. त्यांना एखादी पिवळ्या कलरची वस्तू भेट देऊ शकता, म्हणजे पिवळा रुमाल तुम्ही देऊ शकता, जे पण तुम्हाला आवडेल. तर पिवळ्या रंगाची जी काही वस्तू आहे ती त्यांना भेट द्यायची आहे. सोबतच त्यांची पूजा करायची आहे, म्हणजे त्यांची पाद्यपूजा करायची आणि त्यांना जेवू घालायचं आहे. जेवू घालत असताना त्यामध्ये एखादा तरी पिवळा पदार्थ असावा, जे पण तुम्ही प्रसाद केलेला आहे.
खीर असेल किंवा आणखीन काही तुमच्या यथाशक्तीने, तर तो पिवळा रंगाचा पदार्थ असावा. आता उद्यापनाच्या दिवशी पण महाराजांची तशीच पूजा मांडणी करायची. दर गुरुवारी तुम्हाला अभिषेक, पहिल्या गुरुवारी जे तुम्ही केले ना तसेच तुम्हाला सलग पुढचे गुरुवार करायचे आहेत. उद्यापनाच्या दिवशीसुद्धा तुम्हाला अभिषेक वगैरे करून पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. गुरुवारी न चुकता तुम्हाला पिवळं फूल महाराजांना अर्पण करायचंच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पिवळे गुरुवार व्रत तुम्ही करायचं आहे. खूप सुंदर सेवा आहे, नक्की करून बघा. आणखीन काही तुमचे प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी नक्की रिप्लाय करेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.